पाहुणे पाहायला येण्याच्या दिवशीच तरुणीवर काळाचा घाला, सोहळ्याऐवजी करावे लागले अंत्यसंस्कार. Ahilyanagar मधून एक हृदयस्पर्शी घटना समोर आली आहे. पाहुणे पाहायला येण्याच्या दिवशीच तरुणीवर काळाने घाला घातलाय. मुलीला पाहण्यासाठी घरी शुक्रवारी पाहुणे येणार असल्यामुळे घरात उत्साह आणि घर स्वच्छ आनंदाचे वातावरण होते. आई वडील सकाळीच उठून नीट नेटके झाले, मात्र नियतीला हे मान्य नव्हते. जी मुलगी कधीच मॉर्निंग वॉकला जात नव्हती, ती ज्या दिवशी तरुणीला पाहण्यासाठी पाहुणे येणार होते त्या दिवशी पहाटे उठून ती रस्त्याने फिरून घरी येत असताना पाठीमागून आलेल्या अज्ञात वाहनाने धडक दिली. यात तिचा मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना शुक्रवारी सकाळी नेवासे तालुक्यात घडली. सुप्रिया आदिनाथ पवार असे या मृत तरुणीचे नाव आहे. तिला शुक्रवारी पाहुणे पाहण्यासाठी येण्याचा नियोजित कार्यक्रम ठरलेला होता. त्यामुळे तिचे आईवडील आणि तिचे तीन भाऊ सकाळीच उठून घरातील आवराआवर करण्यात मग्न होते. सुप्रिया ही कधीही मॉर्निंग वॉकला गेलेली नसताना अचानकपणे ती सकाळी घरातून फिरण्यासाठी गेली होती. फिरून येत असतानाच तिचा अपघातात मृत्यू झाला.